अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर स्वामींचे गुरुवारचे व्रत कशा पद्धतीने करायचे, कोणकोणत्या सेवा करायचे. अत्यंत प्रभावशाली असे हे व्रत आहे. अगदी लवकरात लवकर फळप्राप्ती देणारे आहे आणि तुम्हाला तर माहिती आहेच, स्वामी अशक्य हे शक्य करतात, मात्र आपला विश्वास दृढ असायला पाहिजे. बघा, कोणत्याही महिन्यातील आणि कोणत्याही गुरुवारापासून आपण हे गुरुवारचे व्रत करू शकतो. अगदी आपल्याला सकाळी आपल्या देवघरात देवांची पूजा करून घ्यायची आहे. नंतर मग स्वामी महाराजांचा फोटो किंवा तुमच्याकडे मूर्ती असेल तरी देखील चालेल. आता तुम्ही हे व्रत करणार आहात तर बघा, आपल्या घरामध्ये स्वामी महाराजांचा फोटो असणं किंवा मूर्ती असणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याला पहिल्याच गुरुवारी सगळ्यात अगोदर म्हणजे बघा आपल्याला संकल्प करायचा आहे. तर संकल्प कसा करायचा हे सगळ्यांनाच माहिती आहे. बघा, हातावर पाणी घ्यायचं, थोड्या अक्षदा घ्यायच्या असतात, फूल, त्याच्यावर हळदी कुंकू आणि खाली एक तामण देखील घ्यायचं असते. डिश घ्या तुम्ही तरी देखील चालेल. मग आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प करताना सगळ्यात पहिले आपल्याला आपलं नाव सांगायचं, त्यानंतर तुम्हाला गोत्र माहीत असेल तर तुम्ही गोत्र देखील सांगू शकता आणि त्यानंतर आपल्याला स्वामींना सांगायचं आहे, स्वामी मी आजपासून तुमचे गुरुवारची सेवा करायला सुरुवात करत आहे आणि त्यानंतर तुमची जी कोणती इच्छा असेल ती सांगायची. अशी आपल्याला स्वामींना प्रार्थना करायची आहे. बघा, मी 3 गुरुवारचं व्रत सेवा माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पडून घ्या असा संकल्प आपल्याला करायचा आहे. आणि त्यानंतर हे हातातलं पाणी आपल्याला त्या खाली घेतलेल्या डिशमध्ये सोडायचं आहे. नंतर बघा, हे जे पाणी आहे ते आपण दुसऱ्या कोणत्याही झाडाला टाकायचं, फक्त तुळशीला टाकायचं नाही पाणी. बघा, अशा प्रकारे आपल्याला हा संकल्प करायचा आणि हा जो संकल्प केलाय तो आपण कोणतंही व्रत करताना अशाच पद्धतीने संकल्प करू शकतो. आणि बघा, संकल्प घेऊन केलेल्या सेवेचं फळ हे आपल्याला 100% खात्रीशीर या संकल्प करून केलेल्या सेवेचं फळ हे मिळतं म्हणजे मिळतंच, ह्यात कोणती शंकाच नाही. बघा, त्यानंतर आपल्याला संकल्प करून झाल्यानंतर आता कोणती सेवा करायची आहे दिवसभरामध्ये, मग आपण कधीही करू शकतो. फक्त वेळ बघा, तुम्हाला सांगते, दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये सेवा करायचीच नाही. मग आता बघा, आपण ज्या समजा तुम्ही मग मुली कुमारिका असू द्या, लग्न झालेली महिला असू द्या किंवा पुरुष किंवा लग्न न झालेला मुलगा, कोणालाही हा उपवास करता येतो. मग सेवा देखील करू शकतात, कारण खूप कमी वेळामध्ये होणारी सेवा आहे. त्याआधी आपल्याला गुरुवारी उपवास करायचा आहे. बघा, आता बघा, जेव्हा आपण 11 गुरुवारची 21 गुरुवारची ही सेवा करतो तेव्हा आपण साबुदाणा खिचडी देखील खाऊ शकतो, आपण मीठ तिखट खाऊ शकतो. पण ही आपण 3 गुरुवारचं जे व्रत करतो ना, आपल्याला मीठ आणि तिखट खायचं नाही, म्हणजेच आपल्याला फक्त फलाहार करायचा आहे आणि मीठ आपल्याला उपवासाला खायचं नाही. मग तुम्ही फळं खाऊ शकतात, अगदी दिवसभर आपल्याला फलाहारच करायचा आहे. थोडक्यात म्हणजे बघा, आपल्याला या उपवासाला मीठ खायचं नाही. तर दिवसभर आपल्याला काय करायचं आहे, संध्याकाळी आपल्याला स्वामींना देखील नैवेद्य दाखवून स्वामींची आरती करून मग आपल्याला उपवास सोडायचा आहे. आपण दिवसभर तीनही गुरुवारी अशाच पद्धतीने आपल्याला हा जो 3 गुरुवारच्या व्रताचा आहे तो आपल्याला संकल्प करायचा आहे, आरती करायची. त्यात अगोदर बघा स्वामींचं आपलं केंद्राचं जे नित्यसेवेचं पुस्तक आहे त्यामध्ये स्वामींची आरती कशा पद्धतीने घ्यायची ते अगदी सविस्तररित्या दिलेलं आहे आणि त्याच पद्धतीने आपल्याला आरती देखील घ्यायची आहे. तर बघा, मग आपल्याला नंतर नैवेद्य दाखवायचा आहे. अगदी आपण सात्विकच आहार करण्याचा प्रयत्न करा आणि त्याच पद्धतीने आपल्याला नैवेद्य देखील दाखवायचा आहे. मग संकल्प हा आपण पहिल्याच गुरुवारी करायचा आहे. बघा, दुसऱ्या तिसऱ्या गुरुवारी संकल्प करायची काहीच गरज नाही. एकदा सुरुवात केली आपण व्रताला आणि पहिल्या दिवशी संकल्प केला तरी देखील चालतो. अशा पद्धतीने आपल्याला जे हे 3 गुरुवारचं व्रत आहे ते करायचं आहे. बघा, अगदी बघा, आपण हे मनात विश्वास ठेवा, आपली इच्छा नक्कीच पूर्ण होईल आणि मग तुम्ही तुमची कितीही कठीण इच्छा असू द्या ती पूर्ण होणारच. मग आता आपल्याला काय करायचं आहे, स्वामींचे जे स्वामी चरित्र सारामृताचं पुस्तक आहे ते आपल्याला गुरुवारी ती सेवा करायची आहे. बघा, मग आपल्याला पूर्ण वाचलं तरी चांगले, समजा वाचायचं का नाही वाचायचं हे तुमच्यावर आहे, पण माझं तर म्हणणं आहे आपण ते पूर्ण वाचलं तर चांगले आहे. त्या स्वामी चरित्र सारामृतामध्ये 21 अध्याय असतात, त्यातले 7 अध्याय जरी समजा तुम्ही पहिल्या गुरुवारी वाचले आणि दुसऱ्या गुरुवारी 7 वाचले आणि त्यानंतर तिसऱ्या गुरुवारी 7 वाचले तरी देखील चालतात. पण आपल्याला काय करायचं आहे बघा, पहिल्या गुरुवारी पूर्ण 21 अध्याय एका दिवसातला आपल्याला ते पारायण करायचं आहे. दुसऱ्या पण गुरुवारी याच पद्धतीने करायचं आहे आणि तीनही गुरुवारी बघा याच पद्धतीने आपल्याला ही जी सेवा आहे ती करायची आहे. अगदी बघा, नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आरत्यांचा सविस्तररित्या सायंकाळची आरती देखील दिलेली आहे, सकाळची आरती देखील दिलेली आहे. ती आपल्याला आरत्या त्या पद्धतीने स्वामींच्या करायच्या आहेत. सकाळी जर तुम्ही पूजा केली तर सकाळी देखील आरती करा. आपल्याला 11 माळी स्वामींचा जप करायचा आहे, तसेच 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. या सर्व जी सेवा आहेत ते आपल्याला करायच्या आहेत. आणि आपण बघा, आता हे उपवास कुठंतरी ऐकलंय, कोणाची तरी इच्छा पूर्ण झाली आहे आणि म्हणून आपण करायचे, याला काहीच अर्थ नाही. बघा, कोणतंही सेवा असो, व्रत असो किंवा मग देवाच्या दर्शनाला जायचं असो, आपला विश्वास पाहिजे. कुणीतरी करतंय म्हणून कधीच करू नका, कारण की बघा जिथं विश्वास आहे ना तिथं देव अशक्य हे शक्य नक्कीच करतात. त्यामुळे बघा हे 3 गुरुवारचं व्रत सेवा ह्या अगदी कोणीही करू शकतंय आणि अगदी बघा सहज आपण दररोजच स्वामींच्या ह्या सेवा करतो, त्यामुळे आपल्याला म्हणजे अशक्य वाटण्यासारखं काहीच नाही आहे. बघा अशा प्रकारे 3 गुरुवारचे व्रत कशा पद्धतीने करायचे याबद्दल आपण सविस्तररित्या माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.